स्वरा डेअरी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. नाव काय तुमचं?
महेश रामदास पाटील.
गाव?
कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
गाय किती घेतल्या?
गाय तीन खरेदी केल्या.
पहिल्या काय भावून केल्या?
सगळ्यांना वरती घेतले तिन्ही पण.
पहिल्या काय ह्या फार्माचा तुम्हाला अनुभव काय?
घरचं गोठ आहे.
ह्या फार्म कधी?
पहिले नाही, चांगला अनुभव, चांगली क्वालिटी निघली ती. दुधाला चांगली क्षमता आहे.
चालतंय.
लय मोठं. लय फकान बोलाय नको. दर्दीत अंदाज नाही. ब्रेडला पैसे द्यावे लागते ते. फक्त ही तवाच्या वेळेच्या गाया दिल्या ना, फक्त ही परत यासाठी होत माहित आहे का?
मला पण परत असं ठेवून जागा.
प्रत्येकाला म्हणलं मुदलावरच आमच्या सारखं त्या दाजीच्या गाय तोटा झालता माहिती आहे का?
मला नाही भरायच्यात काहीच नाही. ऐका ना, मला तर नाही भरायचं.
बाडीगाड अंगावर बसला तुझ्या गायांचं तर माहिती आहे का? पण तरी म्हणलं जाऊ दे चला.
आम्हाला झालं तर मग कसा करा दिलं तर
ते राहिल्या होत्या तेवढं म्हणलं जाऊ दे चला, काय असेल ते असेल, काय असेल ते तेव्हा. बोला.
काय तुम्हीच बोला. हो, बोला बोला.
तुम्ही बोला, बोला, बोलल्याशिवाय काय?
लय अंतर होतं ना.
नाही हो, वस्तू तशी नाही.
असू द्या ना.
अंतरचा अंतर मी टाकून मग लोकांना मी ते काही सांगितलं असतं, पण मी तुम्ही इतक्या लांबून प्रेमाने येत आहे तुम्ही ना, आम्ही काही सांगायचं म्हणलं त्याला काय अर्थ आहे तेव्हा? वस्तूला पैसे देऊ, बीडला पैसे देऊ, कशाला नाही, मग काय 75 मिळते ते गाय.
आपल्याला लय म्हणजे असं घिसघिसायला आवडत नाही. कसंही हे तर सांगितलं ना.
तुम्ही तर बोला. त्यांनी सांगितलं, त्यांनी थोडं दिलं तुम्हाला. बोला काय तुम्ही दिले त्यांना.
75.
या म्हणे मागा दोन शब्दाचा व्यापार.
काल बोललो भाई, तसं होईल का?
हा, काय झालं काल बोल ना?
85.
85.
नाही, 85 नाही मागितले.
170, 170 म्हणलं तर.
160.
हा, 170, 85 मागितले.
170 म्हणलं.
85 85, 170ला करा म्हणलं, तुम्हाला काहीच अडचण नाही.
नाही ना.
बरं का, तुम्ही आमच्याकडे जर आलात ना, बाजारात जर घुसलात ना, ब्रीड असू नाही तर काही असू.
नाही हो, मग
55, 60, 70.
नाही झाले 70 हायस्ट.
त्याला अर्थ नाही हो काय, त्याचा उपयोगच नाही काय माहिती आहे का? महत्वाचं बीडचं दूध जसं टिकून राहील, त्याचं दूध टिकून राहत नाही ना. महत्वाचं दूध टिकून राहिलं पाहिजे.
राहते ना.
नेमकं बोला, मी लगेच एकाच शब्दात सांगून टाकतो तुम्हाला.
सांगा ना मग, काय बोलायला लावता तरी तुम्हीच सांगा ना.
तुम्ही सांगा कितीपर्यंत सोडणार?
सगळं खोटं.
होय.
1-5 लाख 95,000 काय देतो तुम्हाला.
हा.
कशा नको ती गसगीस घालायची नाही, ती मला बी आवडत नाही ती गसगीस घालायला.
नाही नाही नाही,
तुम्ही किती म्हणले ते?
85.
85 म्हणलं मी. हसू नका.
हसून सावधा झाला पाहिजे सिरियसली. मग त्याला काय आपला तर किती हसू ते आमोललं तर माहिती हसवायचं ती.
याचा हारायचा तो पण काही जुळणार नाही गाडी यायला.
नाही, तो द्यायचा होता, पण त्याचं काय शॉपचं काम चालू आहे त्याचं, आणि नेमकं पत्रे ते काल आले, पत्रे ठोकायचे त्याला, मग
दुकानात काम नाही तर
ते हाया
त्याच्यामुळे आज म्हटलं.
लगेच असतं.
जागेलाच ना
हा, आणि दाजी होते, दाजी ते
हा, तिथंच उचलून घेतलं ते.
हे टपरी उचलली ना,
दाजी म्हणजे आता मला टाइम नाही.
रस्त्याचं हे आहे ना, वर उचलेलं.
हा उचलून घेतलं काय,
हा.
हा, 12 फूट उचलले त्याने वरती आता
फाउंडेशन उचललं काय वर असं आहे काय?
हम्म.
खालून POP त्याचं बरंच काम
हा म्हणतो जोरात चालू आहे.
हम्म.
मस्त चालतं
धंदा भारी.
धंदा, पण ते आपल्यासारखं आहे. आपण जर म्हणा ना मला आता असं ते लगेच खाली शूट लगेच आपल्या समोर
असं ना
संध्याकाळी
ना, तसं काही नाही त्याचं.
ते पत्र म्हणून नाही
असू नाही दुपार
एक दिलदार
आला फक्त बरं का,
हा, दिलदार एकदम, असं मोकळ्या मनाने, असं कुठं बी काही बी
दिलदार मानाचा आहे हो ते असं. हा मोकळा मनाचं ते.
चल म्हणलं का निघत लगेच.
असं, म्हणजे असं काहीच नसतं.
ते पत्र म्हणून नाही आला, नाही तर आला असता.
हा हा.
त्याला आम्ही तेच म्हणतो, चल का तू आल्याशिवाय व्यवहार व्हायचा नाही म्हणून आम्ही, तू चल.
अहो आमचा आमचा विषय झाला, आईला अमोल संग यायला पाहिजे असं आमचा दोघाचा विषय झाला माहितीये का?
नाही, ते काय झालं?
आम्ही त्याला
भरपूर काल केले.
म्हणजे तो बोलतो आम्हाला म्हणणार हे घ्या
तिथंच बोलतो.
हे कसं काय होती वस्तू?
पहिला राव बोला राव असं.
हा,
कारण की एक गावडोन तुकडं
1.75.
तुकडं करायचं नाही हो काय, तुकडं करायचं नाही, परवडलं पाहिजे राव आम्हाला बी काहीतरी 2 रुपये उरू द्या.
नाही हो, अहो, न्यायला परवडलं पाहिजे ना, ऐका ना, आलं लक्षात? तुम्हाला पण राहिले पाहिजे ना, असं पण नाही ना.
इतकं सोपं नाही राव, लय त्रास सहन करतो तिकडून आणायचं म्हणलं भयंकर त्रास आहे बजरंग दलाचा, तर प्रवास आहे इतका
आहे ना,
बरं पाटील, तुमच्या काय
मोठा.
तिथं हे नाही देत का आपल्याला मार्केटची
अपेक्षा?
ती दलिंदर त्रासच देते ती आता
पावती?
काय अपेक्षा तुमची आता?
उगा ते म्हणता येणार आपल्याला काय त्याला बरं का, पण त्रासच देते ती.
हा हा, नाही देत. रात्रीच निघत असतात ते, रस्त्यावर थोडी येते रात्री गेला का असते असते ते.
खरं फायनल
तुमकूर आणि शिरा टोल नाका,
1.80
तुमकूर सगळं भंयकर, तुमकूर तर लय
त्याच्या पुढं
पोच.
भंयकर.
तुमकूर आणि शिरा ही दोन टोल नाका पास केलं मग नाही काय,
हो
हम्म.
पण ही दोन टोल नाक्यात मध्ये
बरं ऐका ना, 1.80 मध्ये पोच करून टाका.
नाही नको
पोच नका आमच्या गावाला.
गेलाच ना परत लांब.
नाही नाही लांब म्हणू नका, वस्तू ब्रँड घ्यायचं म्हणलं पैसे द्यावं लागतं, मग ते काय मग
आहे ना, मान्य ना.
बरं जाऊ दे, 1.80 मध्ये फायनल करून टाका.
भाड्याचं 5-6 हजार.
हा हा म्हणला का नाही म्हणून काय आता.
आता बोलायलाच लावू नका आता, याच्यात काय कसर ठेवली नाही.
मग आम्ही काय चुकलं होतं का आमचं बिल आधी?
तुमचं मत.
नाही चुकलं नाही.
मग आम्ही सगळं सोडून देत असतो लगेच. तुम्हाला तर माहिती आहे आपण बी मागच्या वेळेस सगळं 2च मिनिटात साधा, मागच्या वेळेस आमचं 3 गायचे 2 मिनिटात साधा चिकडलं तिकडं.
हा तेच ना. हा नाही ना, तेच ना म्हणलं आता काय माहिती का आता म्हणलं आता जरा आता 5-5 मध्ये कुठलं मध्ये होऊन जाईल, जाऊ दे, मध्ये हिशोबाने बोलून टाकले आता.
हम्म.
होय.
हम्म.
जा जा चल जा.